shri swami samarth. मित्रांनो, आज तुम्ही तुमच्या नावाचं पहिलं अक्षर निवडा आणि पहा येत्या काही दिवसात तुमच्यासोबत काय घडणार आहे, तुमचं भविष्य काय असणार आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाताना तुम्ही तुमच्या नावाचं किंवा तुमच्या एखाद्या परिवारातील, कुटुंबातील एखाद्या सदस्यांच्या नावाचं पहिलं अक्षर निवडा आणि बघा त्यांच्या भविष्यात काय लिहिलेलं आहे, स्वामी त्यांना कोणता मार्ग दाखवत आहे आणि पुढे चालून त्यांच्यासोबत काय होणार आहे. सर्व काही तुम्हाला फक्त त्यांच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरूनच समजेल. तर चला जरासाही उशीर न करता आजच्या या संदेशाला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींना मानत असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth लिहायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही ते जर या तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर जे अक्षर दिसत असेल त्या अक्षरापासून तुमचं वा तुमच्या कुटुंबातील कोणाचंही नाव सुरू होत असेल तर त्यांच्या आयुष्यात काय घडणार आहे ते आपण पाहणार आहोत. जर तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचं किंवा तुमचं नाव या दिसणाऱ्या पहिल्या अक्षरातील एका अक्षरापासून चालू होत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात हे लक्षात ठेवा. कारण असे नावाचं असलेलं अक्षर किंवा असं नाव ज्याचं सुरुवात या नावापासून होते ते लोक खूप भाग्यवान असतात. आयुष्यात नशीब तर त्यांना फार काही साथ देत नाही, पण ते मेहनत एवढी करतात की त्यांना सर्व काही मिळते. अशा लोकांना नशिबाची गरजसुद्धा नसते, कारण ते स्वतःच्या दमावर सर्व काही करण्याची इच्छा ठेवतात. असे लोक दिसायला खूपच सुंदर व दिमाकाने खूप चांगले असतात. यांना खूप जास्त हुशार मानले जाते. असे लोक सर्वात जास्त श्रीमंत असतात. काही लोक यातील श्रीमंत नसतील, पण येत्या काळात ते सुद्धा श्रीमंत होतील. अशा नावाचे लोक आयुष्यात कधीही मागे राहत नाहीत. ते प्रत्येक गोष्ट खूप सहज आणि लवकरपणे समजून घेतात. अशा लोकांना प्रत्येक गोष्ट खूप लवकर समजते. हे लोक आपल्या व्यवहारात खूप प्रामाणिक राहतात. अशा लोकांना कोणतीही अडचण जात नाही. आयुष्यात कितीही संकट येवो, हे खूप सहनशील असतात. यांना जे काही गोष्ट करायची आहे त्यांना ते पूर्ण मन लावून करतात. यांना प्रत्येक गोष्टीत तर यश मिळत नाही, पण यांना अशा अशा गोष्टीत यश मिळतं जे लोकांना मिळणं कदाचित शक्य आहे. हे खूप मेहनती असतात. असे लोक आयुष्यात कधीच कोणाला घाबरत नाहीत. हे लोक आयुष्यात खूप प्रगती करतात. अशा लोकांपाशी प्रत्येक गोष्ट असते. हे ज्याबद्दल अपेक्षा ठेवतात ती सुद्धा गोष्ट यांच्याकडे लवकर येते. हे जे इच्छा मागतात ते पूर्ण होते, कारण हे करण्यावर विश्वास ठेवतात, हे मेहनतीवर विश्वास ठेवतात, त्यामुळे यांना सर्व काही शक्य होऊ पाहते.
अशा लोकांच्या आयुष्यात खूप संकटे आले तरीही यांना काहीही फरक पडत नाही. हे आपलं काम नियमितपणे आणि प्रामाणिकपणे करत राहतात. या लोकांची मेहनत खूप जास्त असते. हे लोक प्रत्येक दिवशी एक नवीन सुरुवात म्हणून जगतात. या लोकांना प्रत्येक आयुष्यात संकटांना एक आपल्याला शिकवणारी संधी म्हणून पाहतात. असे लोक बाकीच्यापेक्षा वेगळे असतात. असे लोक आयुष्यात खूप प्रगती करतातच, पण आयुष्यात ते खूप जास्त संकटांना सामना सामना करतात, त्यामुळे हे खूप जास्त अनुभवीही ठरतात. या लोकांना कदाचितच कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल. असे लोक प्रत्येक गोष्टीत खूप चांगले असतात आणि यांना प्रत्येक गोष्ट सहज समजते. यांना काही जास्त समजवण्याची किंवा सांगण्याची गरज नसते. असे लोक आयुष्यात खूप पुढे जातात. हे लोक नक्कीच भाग्यवान आहेत. आता यानंतर तुमचं अक्षर जर या नावाचं असेल, म्हणजेच तुमच्या नावाचं पहिलं अक्षर जर तुम्हाला दिसत असेल, यापैकी असेल, तर तुमचं भविष्य काय असेल ते पहा. पण त्याआधी तुम्ही अजूनही या संदेशाला लाईक केलं नसेल तर जरूर लाईक करा आणि पाच अशा लोकांपर्यंत हा संदेश शेअर करा ज्यांचं नाव या अक्षरापासून शेअर होत असेल, म्हणजेच सुरुवात होत असेल. मित्रांनो, अशा लोकांना काही पाहण्याची गरज नसते. हे लोक थोडे भित्रे तर असतात, पण हे खूप स्वाभिमानी असतात. असे लोक घमंड नाही करत. ज्या लोकांचं नाव या अक्षरापासून चालू होतं ते लोक आयुष्यात कधीच कोणत्या गोष्टीसाठी मागे फिरत नाहीत. अशा लोकांना संकटे कितीही येवो, कोणत्याच गोष्टीत हार मानायची गरज नसते, कारण हे लोक खूप जिद्दी राहतात. असे लोक खूप संयमीसुद्धा राहतात आणि एवढ्या लोकांमध्ये यांचीच एक इच्छाशक्ती अशी असते जे खूप जास्त असते. अशा लोकांना कधीच कोणाची भीती वाटतही नाही आणि वाटणारही नाही. असे लोक एकटे चालण्यावर विश्वास ठेवतात. स्वतः काम करून यशस्वी होणे यांच्यावर जास्त यांचा खूप जास्त लक्ष असतं. असे लोक आयुष्यात एक नवीन वेगळा इतिहास रचण्याचा विश्वास ठेवतात. अशा लोकांना आयुष्यात खूप मजेत जगण्यास आवडते. असे लोक आयुष्यात खूप मस्तीत पण शिस्तीत जगतात. या नावाचं अक्षर चालू होणारे लोक खूप जास्त नशीबवान असतात, कारण यांचं नशीब यांची साथ खूप देते. यांच्या ज्या गोष्टी मेहनतीने मिळत नाहीत त्यासुद्धा यांना नशिबाने मिळतात. यांच्यावर देवाचा आशीर्वाद खूप राहतो. असे लोक देवांची खूप भक्ती करतात. हे रोज सकाळी उठल्या उठल्या देवाचे नामस्मरणसुद्धा करतात. असे लोक खूप जास्त नशिबाने एखाद्याला मिळतात. हे लोक ज्या संग मैत्री करतात त्यांची मैत्री आयुष्यभर न तोडता कायम निभवत राहतात. अशा लोकांशी जर तुम्ही मैत्री कराल तर तुम्ही खूप नशीबवान ठराल, कारण देव यांच्या पाठीशी सदैव असतो. हे लोक खूप मोठ्या मोठ्या संकटातून सुद्धा बाहेर येतात. हे खूप मोठ्या मोठ्या संकटांना सामोरे जाऊन यांची प्रबळ इच्छाशक्ती हे यांना तिथून बाहेर आणते. हे कधीच एखाद्या संकटात सापडत नाहीत आणि सापडले जरी तरी देव त्यांच्यावर सदैव नजर ठेवून असतो, तो त्यांना बाहेर काढतो.
अशा लोकांना आयुष्यात खूप मोठं नाव कमवायचं असतं, पण यांना जेवढं कमवायचं नाव असतं तेवढं तर नाही, पण त्यापेक्षा अर्धं तरीही कमवूनच घेतात. अशा लोकांना प्रत्येक गोष्ट शक्य करता येते. अशा लोक नशिबाने तर फार चांगले असतात, सोबतच हे मेहनत जर करतील तर आयुष्यात आणखीन पुढे जातील. ज्यांचं नाव या अक्षरापासून चालू होते त्यांनी तर हा संदेश सोडूच नका. अरे थांबा थांबा, या जर अक्षरापासून तुमचं नाव चालू होत असेल तर लक्षात ठेवा, तुमच्या एवढा श्रीमंत व्यक्ती कदाचितच या जगात पुन्हा होणार. कारण तुमच्या नावावरून तुमचं पूर्ण भविष्य ठरलं जाते. वास्तुशास्त्रात आणि भगवद्गीतेत सुद्धा हेच म्हटलं गेलेलं आहे. तुमचं नाव तुमचं सर्व काही भविष्य सांगून जाते. आणि तुमचं नाव जर या अक्षराने चालू होत असेल तर थांबा, कारण येत्या काळातील तुम्ही सर्वात श्रीमंत व्यक्ती होणार आहात. आता तुमचे दुःखाचे दिवस संपले आहेत. आता येत्या काही काळात तुम्ही एका अशा स्तरावर जाल तिथे कधी तुम्हीही अपेक्षा केली नव्हती. हे स्तर त्या लोकांना लवकर मिळेल ज्यांचे नाव या अक्षरापासून चालू होईल. लक्षात ठेवा, आता भविष्य बदलत आहे आणि आयुष्यसुद्धा बदलणार आहे. आता सर्व काही बदलून जाईल. आता अपेक्षा जेवढ्या केल्या होत्या त्यापेक्षाही जास्त मिळेल. विश्वास ठेवा, स्वामी सर्व काही आता तुमच्या मनाप्रमाणे करतील. तुम्हाला ज्या गोष्टीबद्दल खूप आदर्श वाटतो किंवा जी गोष्ट तुम्हाला खूप आवडते ती गोष्ट तुम्ही करता. मात्र जी गोष्ट तुमच्या आयुष्यात चमत्कार करते, ज्या गोष्टीने आयुष्य बदलू शकते ती कधीच तुम्ही करत नाही. जर तुमचं अक्षर या नावापासून सुरू होत असेल, म्हणजेच या अक्षरापासून तुमचं नाव सुरू होत असेल, तर तुम्ही रोज सकाळी महादेवाला जा आणि दर्शन घ्या. नक्की येत्या आठवड्यात तुमच्या आयुष्यात चमत्कार घडण्यास सुरुवात होईल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की देव तुम्हाला साथ देत नाही, तर तुम्ही दर शुक्रवारी गणपतीच्या मंदिरात जा आणि गणपती देवांच्या पाया पडा. गणेश देवाच्या पाया पडल्याने तुमच्या आयुष्यात आणखीन मोठा चमत्कार होण्यास सुरुवात होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवाचे नामस्मरण करा. काम पूर्ण झाल्यानंतर देवाला विसरू नका. देव हे कुठेही गेलेला नाही, देव हे आपल्या सोबत आहे. या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि आपले कार्य सातत्याने पूर्ण करा. येत्या काही दिवसात पूर्णपणे तुम्ही बदलून जाणार आहात. आता काळजी करणे बंद करा, कारण तुमचं आयुष्य आता पहिलेसारखं राहिलेलं नाही. आता सर्व काही बदलणार आहे.
आता जेथे तुम्ही विचार करत होते की आपल्या मनासारखं काहीच होत नाही, तेथेच तुम्ही विचार कराल की आता सर्व कसं आपल्या मनासारखं होत आहे. तुम्ही जर आता पूर्ण संदेश ऐकत असाल तर एकदा कमेंटमध्ये होय टाईप करा. आता ज्यांचं अक्षर हे असेल आणि या अक्षरापासून त्यांचं नाव सुरू होत असेल त्यांनी हा संदेश लक्षपूर्वक आणि एकाग्रतेने ऐका. थांबा, तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. तुमच्या आयुष्यात तर मोठे मोठे चमत्कार होतील. होय, तुम्हाला वाटत असेल हे काय, आपल्या नशिबात तर काहीच लिहिलेलं नाही, तर हे चमत्कार कुठून होणार आहेत? तर होय, थांबा, तुमच्याच आयुष्यात चमत्कार होणार आहेत. तुम्ही आता ज्याबद्दल विचार केला होता ते दिवस गेले. आता सर्व काही आपल्या मनासारखं येणारे दिवस आले. आता ते दिवस गेले ज्यामध्ये तुम्हाला खूप गरिबीचा सामना करावा लागला. ते दिवस गेले ज्यामध्ये तुमच्या आयुष्यात फक्त संकट आणि अडचणी होत्या, फक्त समस्या होत्या. आता तर हे दिवस आहेत, यामध्ये सर्व तुमच्या मनासारखं होणार आहे. आता काळजी करण्याची गरज नाही. आता सर्व योग्य होईल. ज्याबद्दल कधी तुम्ही अपेक्षाही केल्या नव्हत्या त्यासुद्धा आता गोष्टी व्हायला सुरुवात होईल. बाळा, आता दुर्लक्ष करू नको. येत्या अठ्ठेचाळीस तासात तुला देव स्वतः दर्शन देतील. तुझं नाव या अक्षराने चालू होत असेल तर एकदा तुझं पूर्ण नाव कमेंटमध्ये टाईप कर. विश्वास ठेवा, आता आपल्या मनासारख्या गोष्टी झाल्या नाहीत तरीही आता होणार. आत्तापर्यंत तुम्ही जे काही सहन केले ते सर्व तुम्ही तुमच्या नशिबाने सहन केले, पण आत्तापासून तुमच्या आयुष्यात जे काही होईल ते सर्व तुमच्या कर्माने होईल. आता तुमचे कर्म तुम्हाला योग्य दिशा आणि मार्ग दाखवतील. तुमचं सर्व काही आता तुमच्या मनासारखंच होणार आहे. आता काळजी करण्याचे कारण काहीही नाही. आता योग्य ते होईल तेच होईल. आता लक्षपूर्वक तुम्ही हा संदेश ऐका. तुमचं नाव जर या अक्षरांपैकी एका अक्षराने चालू होत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्ही ज्याबद्दल विचारही करता त्या गोष्टी तुम्हाला मिळतात आणि ज्याबद्दल तुम्ही विचार केला नव्हता त्याही तुम्हाला मिळणार आहेत. स्वामी समर्थांचे एकदा नामस्मरण करा आणि एकदा त्यांच्या मठात जाऊन त्यांचे दर्शन घेऊन या आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनिट स्वामी समर्थांच्या नावाचा रोज जप करा. असे सतत तीन ते चार दिवस केल्याने तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढेल. तुम्ही जे प्रत्येक वेळेस उदास राहता, प्रत्येक वेळेस देवाला दोष देता की माझंच नशीब असं का, ते आता पूर्णपणे बदलून जाईल. आता काळजी करण्याची काहीही गरज नाही. आता सर्व काही योग्य होणार आहे.
तुम्ही काळजी चिंता काहीही करू नका. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवाचे नामस्मरण करा. तुमचे कार्य प्रामाणिकपणे पार पाडा. तुम्ही तुमचे कार्य जर प्रामाणिकपणे पार पाडाल तर नशीबसुद्धा तुमचीच साथ देईल. नशीबसुद्धा तुमचीच साथ देते जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे एखादे कार्य करता. नशिबापेक्षा जास्त स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही नशिबापेक्षा जास्त मिळवू शकता. तुम्ही स्वतः एवढे मेहनती आहात की तुम्ही प्रत्येक गोष्ट मिळवून घेऊ शकता. तुम्हाला या नशिबाच्या भरोश्यावर राहण्याची कसल्याही प्रकारची गरज नाही. तुमच्यात जी जिद्द आहे, जी चिकाटी आहे, ते तुम्हाला सर्व काही देऊन जाईल. आता तुम्ही काळजी नका करू. आता प्रत्येक गोष्ट जे चुकीची होत आली आहे ते आता सुधरेल. प्रत्येक गोष्ट आता बरोबर होण्यास सुरुवात होईल. आता पूर्णपणे तुमचं आयुष्य बदलून जाईल. आता काळजी करणे तुम्ही बंद केले असेल तर तुम्ही एकदा देवाचे नाम स्मरण करा. shri swami samarth म्हणायला विसरू नका. वेळ असेल, ज्या स्थितीत असाल, फक्त shri swami samarth म्हणा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला चमत्कार तर पाहायला मिळतील. त्यासाठी जर तुम्हाला काही उपाय करायची गरज पडली तर ते देखील तुम्ही करू शकता. काही गोष्टींची गरज असते आयुष्यात, ते करायला मागे पाहू नका. छोटे मोठे उपाय असतात, ते केल्याने सुद्धा आयुष्यात खूप फरक पडतो. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठे मोठे चमत्कार करून देतात. लक्षात ठेवा, नेहमी छोट्या छोट्या गोष्टी सुधरवत चला, कारण एक छोटीशी गोष्ट तुमची होणारी मोठी गोष्ट पूर्णपणे उद्ध्वस्त करू शकते. बाळा, विश्वास ठेव, तुझ्यावर जे काही संकट आले ते स्वामी स्वतः येऊन दूर करतील. तुला काळजी करण्याची कसल्याही प्रकारची गरज नाही आहे. आता सर्व काही योग्य होईल. आता ते दिवस गेले ज्यामध्ये तू खूप जास्त रडायचा आहे. तू खूप खूप दिवस देवापुढे सुद्धा रडला आहे. देवाला माहिती आहे की तू तुझे खूप आयुष्य कसे जगले आहे. देवाने तुझा संघर्ष पाहिलेला आहे. त्यामुळे देवाला काहीही सांगण्याची गरज नाही, फक्त स्वतःवर विश्वास ठेवून काम करण्याची गरज आहे. जर तुमचं नाव या अक्षरापासून सुरू होत आहे जे तुम्हाला दिसत आहे तर थांबा, तुमचं आयुष्य खूप उद्ध्वस्त होऊ शकते. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं नाव जर या अक्षरापासून चालू होत असेल तर थांबा, आता तुमचं पहिलेसारखं काहीही राहणार नाही. तुम्ही आता तुमचे काम झाल्यानंतर देवाला विसरले आहात आणि आपल्या आयुष्यात व्यस्त झाले आहात. हे तुमची सर्वात मोठी चूक आहे. देव सदैव तुमची साथ देतो, देव सदैव तुमच्या पाठीशी राहतो, देव सदैव तुमची मदत करतो. आणि आज तुम्ही तुमचे काम झाले, तुम्ही तुमच्या आयुष्यात एका चांगल्या स्तराला गेले म्हणून देवालाच विसरताय.
तुम्ही देवाला विसरू नका, देवाचे नाम स्मरण करा. देव तुमच्यावर रागवेल जर तुम्ही देवाला विसरून जाल तर. देवाला विसरणे म्हणजे स्वतः आयुष्यात स्वतः बर्बाद होणे आहे. देवाला कधीही विसरायचे नसते, कारण देव आपला सर्व काही करणारा असतो. आपल्याला आयुष्यात जेव्हा आपण जन्मतो आणि जोपर्यंत आपण मरत नाही तोपर्यंत देवच आपल्याला साथ देतो. आपण देवाच्या भरोश्यावरच हे आयुष्य जगत असतो. देवावर विश्वास ठेवून आपण आपले काम करतो आणि देव त्याला योग्य ते फळ देतो. देव सर्व काही योग्य करेल. देवावर विश्वास ठेवा, कारण देव जर तुमच्यावर चांगला खुश असेल तर सर्व काही देईल आणि नाराज असेल तर सर्व काही घेईल. आयुष्यात तुम्ही सर्व काही देवामुळेच प्राप्त केले आणि आज त्याच देवाला विसरताय. आयुष्यात सर्वात मोठी चूक हीच आहे की तुम्ही तुमच्या देवाला विसरून गेले. तुम्ही काहीही हो, आपल्या देवाला कधी विसरू नका. देव, कुलदेवता, कुलदेवी यांचे दर्शन वर्षातून एकदा तरी घेतलेच पाहिजे. तसे न जमल्यास त्यांचे नामस्मरण केले पाहिजे. आपला कुलदेवता किंवा कुलदेवी जर आपल्या सोबती असेल तर आपण सर्व काही संकटे पुढे जाऊ आणि आपण आयुष्यात नक्की यशस्वी होऊ. जेव्हा आपल्यासोबत कुलदेवी देवतांचा आशीर्वाद असतो तेव्हा आपण कोणत्याच गोष्टीत मागे अडत नसतो. आपल्या आयुष्याला प्रत्येक गोष्टीत चांगला मार्ग सापडतो, अडचणी कमी होतात आणि योग्य दिशा प्राप्त होते. आता जर तुमचं अक्षर हे असेल आणि तुमचं नाव या अक्षरापासून सुरुवात होत असेल तर तुम्ही आता ही गोष्ट पूर्णपणे लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात पैशाची कमी आहे, तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे, तुम्ही खूप आजारी राहता किंवा तुम्हाला एखादा मोठा गंभीर रोग आहे. लक्षात ठेवा, या गोष्टी केल्याने ते सर्व काही दूर होईल. हा एक मंत्र रोज तुम्ही देवाला बोला, देव सर्व काही तुमचं तुमच्या मनासारखं करेल. तुमच्या मनाविरुद्ध ज्या गोष्टी चालू आहेत त्या आता मनासारख्या होतील. रोज सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम जेव्हा तुम्ही तुमचे दैनंदिन कार्य करता, त्यानंतर जेव्हा देवाची पाया पडण्यास आशीर्वाद घेण्यास जाता तेव्हा देवाला म्हणा, हे परमेश्वरा, तुम्ही माझ्या आयुष्यात जे काही करताय ते मला सर्व काही मान्य आहे, पण माझ्या आयुष्यात तुम्ही सुख आणि समृद्धी येऊ द्या हेच तुमच्याशी प्रार्थना करतोय. सदैव तुमचा आभारी राहील आणि तुमचा आशीर्वाद सदैव असाच माझ्यावर ठेवा. मी सदैव तुमचा आभारी राहील असे म्हणा. तुम्ही जेव्हा देवाचे आभार मानाल तेव्हा देव तुमच्यावर खुश राहील. लक्षात ठेवा, दररोज असे केल्याने येत्या सात ते आठ दिवसात तुम्हाला या गोष्टीचा अनुभवसुद्धा मिळेल. ज्या कार्यात तुम्हाला अडचणी जात होत्या किंवा जे कार्य तुमच्याकडून होत नव्हते ते कार्य आपोआप घडण्यास सुरुवात होईल. देव सदैव तुमची साथ देईल. देवावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्या पाठीशी आहे, पाठीशी होता आणि पाठीशी राहील. देव कधीही कुठेही गेलेला नाही. देव तर सदैव सोबत आहे आणि तुमची साथ देत आहे.
देव हा तुमच्या सोबतीला आहे. देव हा तुमची मदत करणार आहे. देव हा तुमची मदत करत आहे. तुम्ही आता फक्त देवावर विश्वास ठेवा. याच्या आधी तुमच्यासोबत खूप वेळा घात झाला आहे. कधी तुमच्या कुटुंबियांनी तर कधी तुमच्या भावकीतल्या लोकांनी तुमच्यासोबत चुकीचे कामे केले आहेत. पण आता त्यांना त्यांच्या पूर्णपणे पापाची सजा मिळणार आहे. देव त्यांना शिक्षा लवकर करेल. फक्त तुम्ही तुमचा विश्वास सोडू नका. तुम्ही काहीही करू नका, फक्त देवाचे नामस्मरण करा. बाकी सर्व त्या ईश्वरावर, त्या देवावर सोडा. तो देव, तो ईश्वर बाकी सर्व काही सांभाळून घेईल. तुमचा देवावर विश्वास असला पाहिजे. देव सर्व काही करतो. देव हा योग्य तेच करतो. देव तुम्हाला जे गोष्ट योग्य आहे आणि जे गोष्ट आवडते त्याकडे पूर्णपणे तुम्हाला समर्थन देतो. फक्त ते गोष्ट पूर्ण करण्याची तुमच्यात जिद्द आणि चिकाटी हवी. देव सदैव साथ देतो, फक्त तुम्हाला ते साथ कशी देतोय ते कळायला हवे. देव सदैव तुमची साथ हे त्याच्या पूर्णपणे आशीर्वादाने देत असतो. तुमच्या कामात कसल्याही प्रकारची अडचण, संकट देव काढून टाकतो. जे काही येईल ते पूर्णपणे देव दूर करतो आणि तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यास आशीर्वाद आणि प्रेरणा देतो. देव साथ देतो म्हणजेच आपल्याला आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामना करण्याची ताकद देणे, त्याचाच अर्थ देव साथ देतो असा होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.